नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी साठवणीतला मसाला दाखवत आहे. तर मी 1 किलो प्रमाण सांगते तुम्हाला. 1 किलो बेडगी मिरची घेतलेली आहे, अर्धा किलो संकेश्वरी मिरची घेतलेली आहे आणि अर्धा किलो कश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. असे 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आता बाकीचं सामान दाखव. आणि त्या मसाल्यात 2 किलो मिरचीसाठी अर्धा किलो धने घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून वगैरे घेतलेले आहेत. आणि अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, पातळ असे काप करून घेतलेले आहेत मी. चला तर मग 2 किलो मसाल्याचं प्रमाण सांगते, 2 किलो मिरचीच्या मसाल्याचं प्रमाण सांगते. तर मोहरी घेतलेली आहे, 50 ग्रॅम मोहरी घेतलेली आहे. आणि आमच्यामध्ये तोळ्यामध्ये मोजतात हे इकडच्या साईडला, पुण्या साईडला. तर दालचिनी 3 तोळा घेतलेला आहे, स्टार फूल आहेत ते 3 तोळे आहेत, नागकेशर आहे ती 3 तोळे घेतलेले आहेत, मसाला विलायची घेतलेली आहे ती पण 3 तोळा आहे, खसखस आहे 50 ग्राम खसखस आहे आणि साजिरं घेतलेलं आहे ते पण 3 तोळा घेतलेला आहे. आणि गावरान तीळ घेतलेला आहे, गावरान तीळ ते 50 ग्रॅम आहे. बायदान घेतलेले आहेत 3 तोळे, लवंग घेतलेले आहेत 3 तोळे, दगडफूल घेतलेलं आहे ते पण 3 तोळा आहे, जिरं घेतलेलं आहे ते 50 ग्रॅम घेतलेलं आहे, हळकुंड घेतलेली आहे ती पण 50 ग्रॅम आहे आणि तमालपत्र घेतलेलं आहे हे पण मला वाटतं 10 ग्रॅम असतील हे पण. तर हे सगळे आपण सामान आता भाजून घेऊ, खोबरं वगैरे मसाल्याची तयारी करू भाजण्याची. चला तर मग रेसिपीला चालू करू. थोडं तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, आता धने टाकू आपण. हे बघा, हे असे झालेले आहेत, मस्त असे ब्राऊनसर भाजून झालेले आहेत धने आपले, अगदी 2 थेंबवर भाजलेले आहेत. आता एक बॅच झालेला आहे, दुसरा बॅच टाकून घेते मी. चला आता आपण थोडं थोडा मसाला, आता जो गरम मसाला घेतलेला आहे तो भाजून घेऊ. अगदी थोडं 1 चमचा भर तेल टाकते मी, 1 चमचा. त्याच्यामध्ये तमालपत्र टाकते. नुसतं गरम करून घ्यायचं, जास्त भाजायचं नाहीये. गॅसवरच करायचं हे, नाहीतर करपल. झालेलं आहे. दालचिनी टाकलेली आहे, नुसतं गरम करायची यांना, जास्त भाजत बसायचं नाहीये, तेल वगैरे टाकायचं नाहीये. आता आपण अगदी मंद गॅसवर सगळे जे मसाले होते गरम मसाले ते भाजून घेतले. फक्त मी जिरी आणि साजिरं फक्त भाजलेलं नाहीये, खसखस टाकलेली आहे, ती नुसती गरम करायची, त्याला तेल नाही टाकायचं. तीळ भाजतीये.
तीळ पण नुसतं गरम करते मी. तीळ गरम झालेला आहे, तीळ पण काढून त्याला तेल लागते हळकुंडला फुलण्यासाठी. हळकुंड फुलतं तेलामध्ये अगदी. तुम्हाला कांदा सांगायचा राहिला होता. अर्धा किलो कांदा घेतला होता मी, उभा चिरून उन्हाला लावला होता, तो तळून घेते मी. तेलात टाकलेलं होतं ना, त्याच तेलामध्ये मी कांदा टाकलेला आहे. अर्धा किलो कांदा घेतला होता, तो उभा चिरला होता, उन्हाला लावला होता आणि तो कांदा मी टाकलेला आहे हळकुंडच्या तेलात, त्यामुळे त्याचा पिवळा कलर आलेला आहे. आता मी कांदा काढून घेते आणि खोबरं भाजते. खोबरं आणि मोहरी राहिलेली, थोडं तेल टाकून मोहरी पण भाजून घेते. आता खोबरं भाजते मी. जे अर्धा किलो खोबरं घेतलेलं होतं ते आपण उभे काप करून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर तेल टाकते. हे बघा, खोबरं लालसर असं भाजून झालेलं आहे. आता झाला आपला सगळा मसाला भाजून. सगळा मसाला भाजून झालेला आहे. हो का, हा खोबरं आहे. आता हा ह्याला मिरची कांडपच्या ह्याच्यामध्ये गिरणीमध्ये जाऊन दळून आणू आपण सर्व. थोडं मीठ देते मी, अर्धा किलोभर मीठ, मोठं मीठ द्यायचं दळायला. चला तर मग आपण दळून आणू हे सर्व. तयार आहे आपला साठवणीतला मसाला. 3.5 किलो मसाला झालेला आहे हा. मी दरवर्षी हा मसाला करून ठेवत असते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि मसाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.